जळगाव जिल्हा वडार समाजाचे युवक अध्यक्ष तथा समाजभूषण आधारस्तंभ स्वर्गीय कैलासवासी सुनील भाऊ राखुंडे वडार व त्यांचे जिवलग मित्र स्वर्गीय कैलासवासी संतोष भाऊ बोरसे यांची भुसावळ शहरात निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यांच्या दुहेरी हत्याकांड प्रकरणी सात आरोपी अटकेत आहेत. तसेच संबंधित पोलीस विभागाने उर्वरित फरार आरोपींचा शोध घेऊन आरोपींना तात्काळ अटक करावी आणि भुसावळ शहर दुहेरी हत्याकांड प्रकरण सर्व आरोपींविरुद्ध फास्टट्रॅक कोर्टात चालवून तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी व राखुंडे परिवार आणि बोरसे परिवार यांना न्याय मिळावा या मागणीकरिता दिनांक तीन सात दोन हजार चोवीस बुधवार रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेब कार्यालय जळगाव व मान्य अधीक्षक पोलीस विभाग जळगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी समस्त खानदेश वडार समाज जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच मी वडार महाराष्ट्राची संघटना नंदुरबारच्या वतीने राजू सूर्यवंशी, भैया शिंदे, दीपक पवार, अशोक पवार, संजू पवार व प्रदीप सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
हादरलं. एक दुहेरी हत्याकांड झाली तिथे. तिथे वडार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी सुनील भाऊ राखुंडे व माजी नगरसेवक भाजपचे संतोष भाऊ बारसे यांची काही आरोपींनी गोळ्या मारून हत्या करण्यात आली, परंतु ते हत्याकरी अजूनही फरार आहेत. त्यांच्यापैकी काही पाच सहा सापडले, काही पाच सहा फरार आहेत. आमची शासनाला व कलेक्टरला एकच निवेदन देण्यासाठी आज आम्ही उत्तर महाराष्ट्राचे सर्व वडार समाज बांधव इथे उपस्थित आहेत. जिल्हा अध्यक्ष दीपक पवार, आमचे भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक इथे उत्तर महाराष्ट्राचे काही पदाधिकारी आपण इथे उपस्थित आहे. कारण या मारेकरूंना फास्ट ट्रॅकवर घेऊन कोर्ट यांना शिक्षा ही फाशीची झाली पाहिजे. परंतु आमच्या वडार समाजाच्या एकटा सुनील भाऊ राखुंडे यांच्या घराचं नुकसान झालं, परंतु त्यांच्यासोबत अनेक गोरगरीब लोकांचं नुकसान झालं. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो आहेत. इथून आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही वडार समाजाला व बारसी समाजाला, जो आमचा मेहतर बांधव आहे दुसरा, तर आम्ही या जाणारा नॅशनल हायवे येणाऱ्या काळात आम्ही ब्लॉक केल्याशिवाय सोडणार नाही. हीच आमची एक शेवटची विनंती राहील. शासनाने लवकरात लवकर राहिलेल्या आरोपींना पकडून त्यांना फाशी द्यायला पाहिजे, हीच आमची शासनाकडे विनंती. जर त्यांना मोकळं सोडलं, आजही आमचे त्या घरातले मुलं शाळेत जात नाही, त्यांचे बंधू कामाला जात नाही, या कुटुंबाची जबाबदारी शासनाची, शासनाने त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे, हीच आमची विनंती. जर मारेकरूंना फाशी झाली नाही तर आम्ही नॅशनल हायवे ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही. हीच आम्ही वडार समाज बांधवाकडनं व मेहतर समाजकडनं शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांनी ते निवेदन स्वीकारलेले आहे आणि त्यांनी योग्य ते कारवाई आम्ही आरोपींवर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आम्ही वेळ अभावी वाट पाहू. अजून एक महिना शासनावर आमचा भरोसा आहे. शासन आमच्या राखुंडे परिवाराला, बारसे परिवाराला, आमच्या वडार समाजाला व मेहतर समाजाला न्याय देईल हीच आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी राजू सूर्यवंशी, राष्ट्रीय ओसीसी I वडार समाज संघटनेचे सहसचिव व भटक्या विमुक्त जाती जमातीचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष. अजून कोणी बोलणार?